नमस्कार, मी प्राध्यापक Dr. satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपला आजचा विषय आहे की तुळजाभवानीची मूळ मूर्ती गाभाऱ्यातून काढून शयनकक्षामध्ये झोपवली जाते, त्याला आपण देवी झोपली म्हणतो. तर अशा रीतीनं हा वेगळा अशा प्रकारचा विधी फक्त तुळजापूरमध्ये या ठिकाणी घडतोय. नेमका काय प्रकार आहे? देवीला सिंहासनावरून काढून अन्यत्र ठेवलं जातं, अशा प्रकारची मूर्ती आपल्याला अन्यत्र आढळून येत नाही. तर हे नेमकं काय विषय आहे? देवी झोपली म्हणजे काय? ते किती दिवस झोपली जाते? वर्षातून असे विधी किती होतात? या सर्व गोष्टीची आपण या ठिकाणी सविस्तर चर्चा करणार आहोत. आपल्याला विनंती की ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्यानुसार तुळजाभवानी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, या तुळजाभवानीचं वसतिस्थान अतिशय प्राचीन आहे. अष्टभुजा असणारी ही जी मूर्ती आहे, गंडकी शिलेतली मूर्ती, तर या मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की ही चलमूर्ती आहे. चलमूर्तीचा अर्थ होतो की मूळ मूर्ती गाभाऱ्यातून उचलून आपल्याला काढता येते, अन्यत्र ठेवता येते, पुन्हा एकदा आणखी तशाच प्रकारे तिथं आपल्याला ती मूर्ती त्याच जागेवर बसवता येते. तर त्याच्याकरता जे 3 फूट उंचीच्या मूर्तीला खालच्या बाजूला, ज्याला आपण कूस म्हणतो किंवा कणीस अशा प्रकारचा शब्द वापरतात, म्हणजे जी मूळ मूर्ती असेल तर त्याला अशा प्रकारचं कणीस किंवा असे जे खालच्या बाजूला मूळ दिलेलं आहे आणि तो तशाच प्रकारची खाच आहे गाभाऱ्यामध्ये, तर त्या अलगदपणे बसली जाते. आणि बाजूचे जसे दोन बोट आहेत तर तशा प्रकारे तिथं जशा विटा असतात किंवा बाजूला जे असेल तर अशाच प्रकारे सेम जे बाहेर दोन बोट आहेत तर तशाच प्रकारे ते बाजूला केलेलं असतं, म्हणजे मूर्तीला दिलेलं आहे. त्यामुळे मूळ मूर्ती अगदी तशाच रीतीनं टेकून त्या ठिकाणी अशी बसली जाते. तर हे एक वेगळं वैशिष्ट्य आहे, त्यामुळे त्या मूर्तीला चलमूर्ती अशा प्रकारचा शब्द आपण वापरतो. तर त्यानुसार ज्या ज्या वेळेला तुळजाभवानीचे धार्मिक विधी होतात तर त्या त्यावेळेला अशा प्रकारची जी मूर्ती असेल ही मूर्ती त्या ठिकाणी काढली जाते, त्या असणाऱ्या गाभाऱ्यामध्ये ठेवली जाते किंवा जी शयनकक्ष असेल त्या शयनकक्षावर त्या ठिकाणी निद्रिस्त अवस्थेमध्ये झोपवली जाते, त्याला आपण देवी झोपली म्हणतो. तर हे जे कालखंड असेल तर त्या याला आपण देवीच्या निद्रा असं म्हणतो. तर अशा प्रकारच्या तीन निद्रा आहेत, म्हणजे वर्षातून 21 दिवस देवी झोपते. तर 21 दिवस ज्यावेळेस देवी झोपते तर त्याला या ठिकाणी निद्रा म्हणतात. तर निद्राचे तीन कालखंड आहेत किंवा तीन त्याचे प्रकार आपण म्हणतो. तर ते आहे, पहिले आहे घोर निद्रा, दुसरी आहे श्रमनिद्रा आणि तिसरी आहे भोगनिद्रा. तर आता आज दसऱ्याच्या पूर्वी ज्याला आपण अश्विन जे नवरात्र महोत्सव म्हणतो त्याला, तर त्या नवरात्र महोत्सवाचा ज्यावेळेस आपण आढावा घेतो तर त्यावेळेला आत्ता आजचा विषय घेतो आपण, येत्या 2024चा नवरात्र महोत्सव येतोय, तर ती निद्रा ही 8 दिवसाची असते. तर त्याच्यामध्ये भाद्रपद वद्य अष्टमी ते अश्विन शुद्ध प्रतिपदा म्हणजे 8 दिवस, म्हणजे 24 सप्टेंबर 2024 ते 3 ऑक्टोबर 2024 असा हा 8 दिवसाचा कालावधी आहे. दुसरी निद्रा श्रमनिद्रा आहे, म्हणजेच एकंदर नवरात्र संपली आणि त्यानंतर जो देवीला जो उत्सव होतो, म्हणजे देवी मिरवली जाते, हीच मूर्ती पूर्ण जो प्रदक्षिणा घेते या असणाऱ्या मंदिराला आणि त्यानंतर सीमोल्लंघन झाल्यानंतर पुन्हा पुन्हा एकदा झोपवली जाते, तर त्या निद्रेला श्रमनिद्रा अशा प्रकारचं नाव आहे. तर हा जो कालावधी असेल तर त्याला अश्विन शुद्ध एकादशी ते पौर्णिमा म्हणजे असं 5 दिवस आहे. आणि त्यानंतर अशाच रीतीने एकंदर ज्या आपण शाकंभरी नवरात्र महोत्सव होते तर त्याही वेळेला पौषशुद्ध प्रतिपदा ते अष्टमी असे 8 दिवस, असे एकूण 21 दिवस देवीची जी मूर्ती असेल हा मूळ सिंहासनावर काढून जे शयनकक्ष असेल या शयनकक्षामध्ये त्या ठिकाणी निद्रिस्त अवस्थेमध्ये ठेवली जाते, त्याला आपण देवी झोपली म्हणतो. याच्याकरता आपण जर मंदिरामध्ये आलात तर देवीचा जो पलंग असेल तो पलंग त्या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याच्याकरता जे काही पुजारी असतात त्याला नावसुद्धा पलंगी आपण त्या ठिकाणी आहे असं आपल्याला दिसतंय. तर याच्या पाठीमागे शास्त्र नेमकं काय असेल आणि धर्म काय असेल या दोन्ही मुद्दे ज्यावेळेस आपण घेतो तर त्यावेळेला आपल्याला दिसतंय की मूळ मूर्ती काढणे आणि त्या ठिकाणी ठेवणं, त्याला आपण निद्राकाळ म्हटलेलं आहे. तर याच्याकरता सोपा मार्ग आहे की कार्यारंभापूर्वी म्हणजे एखाद्या मोठ्या कार्याला सुरुवात होणं आणि कार्यानंतर, तर असे दोन त्या ठिकाणी प्रकार आहेत. तर त्याचं शास्त्रीय कारण असं असावं की बाह्य झालेली आक्रमणं उत्सवाच्या दरम्यान आणि त्याचबरोबर एखादा मोठा उत्सव होतोय, देवीची साफसफाई त्या ठिकाणी परिसराची करायची आहे, त्याच्याकरता मूळ गाभाऱ्यातून काढणं, बाजूला ठेवणं आणि दसऱ्याच्या कालखंडामध्ये म्हणजे जे आपण शुभोल्लंघन म्हणतो तर त्यावेळेला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जी काय असेल स्वच्छता किंवा त्या ठिकाणी बराच वावर झालेला असतो, पुन्हा स्वच्छता आणखी एकदा करायची आहे, तर हेही कारण असावं. मात्र हा विधी म्हणजे शेकडो वर्षापासून या ठिकाणी पाळला जातो असं आपल्याला दिसतंय. मग या दरम्यान आपल्याला प्रश्न पडेल की नेमकं विधी कशा प्रकारचे होतात, तर साहजिकच आहे की मूर्ती काढण्याचे सुद्धा विधी आहेत, त्याला बलिदान त्या ठिकाणी आहे. दुसरा मुद्दा की मूर्ती काढल्यानंतर जर आपण बघितलं की मूळ मूर्ती काढायचा सुद्धा विधी आहे. इथले परंपरेने जे असणारे जे धनगर समाजातील जी काही जो मानकरी असतील तर ती मानकरी आपले हळद भंडारा ज्याला आपण म्हणता येईल ते देतात. कारण का मूर्ती उचलत असताना आपल्या हातातून म्हणजे घसरू नये, दगड घसरू नये, त्याचा मूर्तीचा शिल्प घसरू नये आणि म्हणून एकंदर त्याला हळद लावली जाते, पूर्णपणे हळदीचं लेपन केलं जातं आणि त्यानंतर म्हणजे आई तुळजाभवानीचा घोष करून जी काही पुजारी असतील ती पुजारी अलगदपणे मूर्ती त्या ठिकाणी उचलतात. मूर्ती उचलत असताना किंवा त्यानंतरचा सुद्धा जो त्याचे काही संकेत आहेत तर त्या संकेत म्हणजेच काय की जो पायाकडचा जो भाग असेल तो पुढच्या बाजूला असतो आणि डोकं पाठीमागं असतं. आणि त्याचबरोबर देवी गाभाऱ्यातून शयनकक्षापर्यंत आणेपर्यंत देवीच्या चेहऱ्यावर त्या ठिकाणी झाकलं जातं. हाही एक संकेत आहे, तर तो पाळला जातो आजही, हे आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. मग देवी या ठिकाणी आल्यानंतर त्याचे जर अभिषेक वगैरे जर आपण बघितलं तर आता देवी सिंहासनावर असते त्यावेळेला डोक्यावरून त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे अभिषेक होतात, जे मग श्रीखंडाचा असू दे, दह्या दुधाचा असू दे, तुपाचा असू दे, कशाचे का असणार. मात्र या ठिकाणी देवी झोपलेली असते, त्याच्याकरता गाद्या सर्व काही जी मानकरी असतात ती गाद्या गिरद्या म्हणजे उंच अशा प्रकारचं जे काही पलंग आहे त्या पलंगावर 3-4 फूट उंचीचा जो गादी आहे तो सुद्धा नवरात्रापूर्वी त्या ठिकाणी पिंजून, कापूस पिंजून गादी तयार केली असते आणि त्याच्यावर ही मूर्ती झोपलेली असते. तिचंसुद्धा या ठिकाणचा आपण जर शिराकडला भाग, डोक्याकडला भाग जर धरला तर गाभाऱ्याकडे आहे, म्हणजे एकंदर पश्चिमेकडे डोकं आणि पूर्वेकडे असणारं पाय हेही त्या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचं दिसतंय. तर तशा रीतीने एकंदर जी देवीची मूर्ती त्या ठिकाणी शयनकक्षामध्ये ठेवल्यानंतर मग विधी कशी येतात, तर त्याच्याकरता सोपं आहे की जो देवी झोपलेली असते त्याच्या खालच्या बाजूला एक साडी असते आणि वरच्या बाजूला एक साडी म्हणजे वरच्या बाजूला एक साडी असते आणि त्यानंतर त्याला रजई पांघरून घातली जाते. म्हणजे कारण का ही असणारी म्हणजे आता घोर निद्रा आहे, आता पुढं युद्ध आहे, अशा प्रकारचा संकेत त्या ठिकाणी सांगितला जातात. त्यानुसार मग यावेळेला दह्या दुधाच्या ऐवजी सुगंधी तेलाचे अभिषेक केले जातात. म्हणजे देवीला सुगंधी तेल जे मानकरी असतील किंवा नवसाना आपणही प्रत्येकजण तेल देऊ शकतो, वेगवेगळ्या प्रकारची तेल सुगंधी तेल दिलं जातात. मूर्ती जी असेल ती मूर्ती अशी बाजूला एकांगी करायची, पाठीमागच्या बाजूला पाठीला तिथे त्या ठिकाणी तेलाचं जे काय असेल अभिषेक असेल तो करायचा, पुन्हा वरच्या बाजूला करायचा. तर अशा प्रकारचा अभिषेक त्या ठिकाणी घातला तो. आणि यावेळेला जी खालची साडी असेल तशीच खालच्या साडी ठेवली जाते आणि त्यानंतर जर स्वच्छ करून मूर्ती पुन्हा त्यानंतर एक वरच्या बाजूला साडी टाकली जाते आणि त्याच्यावर रजई. यावेळेला जो महत्त्वाचा दागिन्याचा एक विषय महत्त्वाचा इथं, तर त्या दागिन्यामध्ये इतर जे दागिने असतात गळ्यातले जे काही सर्व दागिने इतर वेळेला ज्यावेळेस सिंहासनावर पाहतो मात्र इथं ते दागिने घातले जात नाहीत. तर इथं फक्त नेत्र म्हणजे डोळे आणि नथ हे दोनच दागिने त्या ठिकाणी घातले जातात. बाकी देवीला नैवेद्य, तिची असणारी आरती, जे सर्व विडा, हे सर्व विधी याच शयनकक्षामध्ये त्या ठिकाणी पार पाडले जातात. आणि त्यानंतर जो अंगारा निघतो, म्हणजे देवीचा अंगारा निघण्याचा एक विधी आहे. अंगारा पूर्ण परिसराला प्रत्येक देवतेला दाखवून, परिसर देवतेला दाखवून त्याचं एका कोपऱ्यामध्ये विसर्जन केलं जातं, हा विधी पाळला जातो. तर तशा वेळेला हीच असणारा अंगारा निघाल्यानंतर पुजारी जो मूळ गाभारा आहे, आता रे गाभारा रिकामा दिसेल आपल्याला, तिथं काहीच नाही आहे, फक्त गाभारा आणि तिथं आपल्याला छिद्र दिसेल, तिथं देवी विराजमान असतात, तर तिथं जाऊन तो पंचारती करतो आणि मग बाजूला तो निघून जातो किंवा बाजूला जातो. तर अशा रीतीने एकंदर हा जो विधी असेल हा विधी म्हणजेच त्या असणाऱ्या शयनकक्षामध्येच त्या ठिकाणी पार पाडला जातो. आणखी एक याचं वैशिष्ट्य जर आपण बघितलं तर या दरम्यान म्हणजे दररोज जर आपण बघितलं तर दररोज जी काही साड्या असतील सकाळी आणि संध्याकाळी, तर अशा प्रकारच्या जेवढ्या साड्या येतील आणि जेवढ्या रोज रजया बदलल्या जातील, तर इतर वेळेला देवीला घातलेल्या साड्या मानानं तिथं लिलावासाठी असतात किंवा कुणाला तरी वापरण्यासाठी आपण सन्मानानं त्या ठिकाणी घेतो. मात्र या साड्या आणि ही जी रजा असेल ही कधीही बाहेर दिली जात नाही, ती तशीच ठेवली जाते. आणि ज्यावेळेला होम होतो म्हणजे तुळजाभवानीचा जो पलंग आहे, तुळजाभवानीचा पालखी असेल, हे होमामध्ये टाकून जाळलं जातं, हे सुद्धा एक वेगळं वैशिष्ट्य आहे. तर त्याच वेळेला या साड्या असतील किंवा हे जे असणार रजे असेल ती सुद्धा होमामध्ये त्या ठिकाणी टाकली जाते. म्हणजे वेगळ्या अशा प्रकारचे विधी या ठिकाणी पाळले जातात. तर अशा रीतीनं आज जर आपण बघितलं की दसऱ्याच्या पूर्वी किंवा घटस्थापनेच्या अगोदर ज्यावेळेस घटस्थापने दिवशी देवी उठते आणि पुन्हा आपल्या असणाऱ्या भक्ताच्या याच्यामध्ये ती कार्यरत असते, मात्र त्याच्या अगोदर 8 दिवस घटस्थापनेच्या 8 दिवस अगोदर देवी झोपवली जाते. त्याला निद्रा कालखंड म्हटलं जातात, घोर निद्रा अशा प्रकारचा शब्द आहे. तर हे विधी अशा प्रकारचे आजही शेकडो वर्षापासून या ठिकाणी पाळले जातात. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या सूचना जरूर त्या ठिकाणी चांगल्या मार्गाने मांडायचा प्रयत्न त्या ठिकाणी करा. आपल्या सूचनांचंही स्वागत आहे. पुन्हा एकदा धन्यवाद.